किती जोरात आलाय बघा, सगळी माती. किती पानं आली आहेत तिथं, पूर्ण वादळच वादळ आलाय. खतरनाक.
कसा गेला माहित नाही. पकड जरा टावेल पकड.
सगळे कचरा इथे आले अंगणात. एवढा वादळ सुटला, सगळ्या खिडक्या वगैरे बंद करता, नाही तर वाट लागेल. बघा त्यांचं काम चालू आहे अजून. खिडकी बंद करू का बाबानो?
बंद कर खिडक्या बारक्या सगळ्या बंद कर.
सगळ्या खिडक्या बंद करताय. जाम लाईट पण आता जाईल, गेलीच लाईट. आता काय लाईट 2-3 दिवस येणार नाही, जोपर्यंत हा वातावरण शांत नाही हे होता. इथे तर उघड्याच असतात खिडक्या, दरवाजा लावलेला आहे. आपण दरवाजा बंद करतो. लाईट चालली, माफ करा. पूर्ण काळो. ही खिडकी उघड्या, ही बंद करायला लागेल. घरामध्ये पण पूर्ण पाचोळा आलाय, खूप डेंजर लेवलचा. ही वाली खिडकी पण बंद करायला लागेल. सर्व खिडक्या बंद झाल्या. वरचा दरवाजा एकदा बघूया. आधी खालचा दरवाजा बंद करताना तर मला शिव्या पडतील. वरून तुम्हाला दाखवतो किती वरच्या खिडक्या उघड्या आहेत. हे बघा, तुफान. असंच 2 वर्षापूर्वी लॉकडाऊनमध्ये चक्रीवादळ आलेलं. हे बघा, यांचं अजून काम चालू आहे. आ हो, बघू शकतो इथे किती पाचोपाचोळा जमा झाला पूर्ण वाट. आता इथून जवळून दाखवतो तुम्हाला. पूर्ण आणि बाबांची तयारी. बघा किती वारा सुटलाय. मोबाईल मध्ये एवढा दिसत नसेल, समोरून जाम दिसताय. खतरनाक. डोळ्यात कचरा जात आहे. व्हिडिओ काढायला पण जाम वारा. झाड हो बाबा ओरडते, चला आतमध्ये. हो केले, बाऱ्या वगैरे बंद केला, दरवाजा पण बंद केला. अचानक पावसामुळे बाबांची घाय चालले.
वावला आहे.
थंड हवा सुटते. काळ पाऊस बघा किती उठलाय, पूर्ण कालोख केले आणि हवा पण. गरीब आलाय बिचारे. आणि हवा बघू शकता किती सुटले. फाटी भिजतील म्हणून फाटीवर मेन कापड टाकत आहेत आई बाबा. वर्षभर टिकवायचे आहेत ना.
अरे सोडू नका तिकडं,
आयुष जोरात काम चालू आहे बा.
सोडू नको, वरून धर.
नाही
बाकी धर का हा उरताय तो.
बोलताय प्रेमच्या अंगात जीव आहे काय?
थांब थांब, सोड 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 सोड. हा सोड. इकडे इकडे असं म्हणजे अहो तो तिकडे खाली अडकवू नको, तिकडे खाली असं म्हणजे.
हा मोडू नको आणि मग इकडे सोडा यायला लागेल.
बाबा चढले. पाऊस पूर्ण वारा सुटलाय. आई काय करतेत बाबा? हा काय आला? हवा, बापरे, खतरनाक.
तुफानी हवा असा वाटतंय वादळ वारा तुफानी.
पावसाच्या आधीचा तुफान. पण
कशा करायच्या?
त्याचे वरचा टाकायला.
आणि दाबून कशी बांधली
दाभण दाभणीने सगळं कव्हरअप करणार आहेत बाबा.
ते हवे वरती हो.
खाली नाही. मोठ्या माणसा खानावर कर हे जोरात.
खतरनाक. इकडे बघा, डोळ्यात कचरा जातोय पूर्ण. खतरनाक. बाप रे, किती जास्त आहे. आई शपथ, किती.
पाऊस थांबायला लागला बघ. तो बघ पत्रा तुटला तो बघ.
आई शेवटीला बघू शकता एवढ्या हवेनंतर पाऊस पण आलाय. मस्त लाल मातीचा सुगंध पसरलाय.
मोबाईल त्याला किती लाकडा कशी करायचा त्या काढायला करत नाही. हा वाऱ्या आजोबा पोराला आणून बस त्याच्या आणून बसाय हे नाले काढताय तो त्याचा लय बनव बकरा. त्यांना माहित नाही तुला सांगू नको त्यांना.
पाऊस आलाय चांगला मस्तपैकी आहे.
आणि लोक रानात ना घरामध्ये येतात, वाऱ्या वागली सुटतो तो.
आणि तुझी
आणि हे त्या डोंगराला गेले.
मग आता काय आल्यावर शिव्या?
शिवायचा सवाल नाही. अरे वारा आहे तो आपलं चांगला आहे वारा वाजून माणूस घर शिंबट का लोक रानात ना घरामध्ये पडतात.
खूप पाऊस आलाय आणि हवा पण जाम आहे. बघू.
हा.
मग
कोणता वारा होता?
ना मोठी एकदम हे मोठा वारा होता, काय साधा होता.
लॉकडाऊन मधली आठवण आली का चक्रीवादळाची?
हम्म.
तेव्हा तर आई जाग्यावर पण उठली नव्हती, एकदम एका कोपऱ्यात घाबरून.
आला आला.
कुठे गेलेला?
ते कुठे झालं रे? कशाला? हा मग ते झाडा बघायला आणि आपल्या गांडीवाणी मग काय करशील त्याला? हलकट काढली की नाही नाले का काढली ती झाडा हलतात ती बघायला.
मम्मीला बोला उद्या खेळायला ह्याला.
हा आणि तू झाडा द्यायला खाना आपल्या आणि मग काय करायचं आपण?
जा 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 जा.
तो नुसता पोरगा म्हणजे मी चांगला राहील, मी चांगला फिरेल. हे बोल असं फोन करून संध्याकाळ घेऊन उद्या जा तुझ्या घरात. हे वाड्या वाजूला आम्हाला आमच्याशी नको भाऊ. आम्ही काही दोघं घरात थांबून ना, आमचे हजार काम आहेत तुमच्या नंतरा ठेवायला. नाही त्याशी काय आयुष्य. चल तो गेला इकडे घरात.
शाळेत तू भात आण मला.
आता थोडासा पाऊस गेलाय, बघूया आपण. ही बिचारी भिजली. ही पण भिजली. खाऊ नकोस, खाऊ नये. थंड वाटतंय काय मस्त आंघोळ करून? मस्त फ्रेश वाटतंय. पाऊस, पहिला पाऊस. ही पण बघताय, पण ही मारल. ही मस्त, ही नाही मारत. मस्त फ्रेश वाटतंय एकदम. पहिला पाऊस, पहिला पाऊस नव्हता, अवकाळी पाऊस होता, अचानक आलेला. हे बघा इथे काय पण ह्याच्यातून खरखर खरखर आवाज येतोय. आईला विचारू काय आहे हा.
आय हा काय आहे?
हा. तो मी फेकला.
काय
लावायचं ना. लावायचं नाही.
लावायचं आहे? याच्यातून काय होतं?
त्याच्या आतमध्ये घोसाला, तो घोसाला.
भोपला भोपला आतमध्ये बिया आहे. बसाला.
हाय बी हाय.
भोपळा मग कुठे ठेवा?
ठेव खरं का? अरे आंबा पाहिजे तुला ना.
आई ह्याचा भोपळा लावणार आहे.
ते तुझ्या बाबाची आम्हीच्या आरी.
कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे? कुठे इथं कुठं असलं ते?
नखरा करतो हे तर धर हादर हादर.
तो नाही.
मग
बाय.
काय चाललंय ना पोरची.